हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव शेअर करायचा होता. मी पुण्यातून बोलतेय.
अच्छा. नाव सांगायचंय ताई?
नाव नाही सांगत मी. काय झालं, परवा 25 जानेवारीला दादांच्या मठात दरबार होता, आत्ता कालच्या परवा दिवशी.
अच्छा. हं, हं.
हां, 25 जानेवारीला. तर मग मी जात होते, एक दोन वेळा मी जाऊन आले.
हां, हां.
मग इथे मी पुण्यात मुलाच्याकडे राहते. तर मिस्टरांना म्हणलं चला तुम्ही येत आहे का?
अच्छा.
ते होय नाही करत करत ते तयार झाले. हे मुख्य, हा मला इतका आनंद झाला.
<chuckles> अच्छा.
हा माझा पहिला तो अनुभव आहे.
<chuckles> खरंय, खरं.
मग आम्ही इथून गेलो नाशिक फाट्याला, नाशिक गाडीनं गेलो, संगमनेरला गेलो. संगमनेरहून त्यांनी नाही थांबवली गाडी, मग दुसऱ्या नाशिक गाडीनं आम्ही त्या काय ते नांदूर शिंगोटे तिथं त्याला रिक्वेस्ट केली, पण त्यांनी पण नाही थांबवली.
हां.
मग पुढे गावात नेली गाडी.
हां.
आम्हाला काही नौखा म्हणजे गाव होतं, तिथं गेलो, तिथं मग थोडं थांबलो, पण आम्हाला गाडी नाही मिळाली तिथून.
हां.
मग एक मोटरसायकलवाला होता, त्याला मिस्टरनी रिक्वेस्ट केली, आम्हाला त्या मठात जायचे, तिथं सोडता का दादा? तर म्हणे जरा थोडं अलीकडं सोडतो तुम्हाला मी, माझं घर आहे तिथे सोडतो, तिथून तुम्हाला पुढे चालत जावं लागेल.
हं, हं.
ठीक आहे हे म्हणे.
अच्छा.
मग तिथल्या एक दोन लोकांनी सांगितलं, जरा आजी आजोबा वयस्कर आहेत ना मिस्टर माझे, 70-72 वय आहे, म्हणे एवढे सोडा म्हणे, हे स्वामीच आहेत.
हां, हां. अरे बाप
मग ठीक आहे म्हणे. त्यांनी आम्हाला अगदी दादांच्या मठाच्या दरबाराच्या दारात अगदी सोडलं.
वाह!
हो, त्या दिवशी म्हणलं बघा स्वामींनीच आपली सोय केली.
खरंय, खरंय, खरंय.
दरबार, हां, दरबार आमचा 25 तारखेला दरबार झाला.
हं.
आम्ही रविवारी लगेच निघालो सकाळी, सकाळची आरती, महाराजांचं दर्शन घेतलं, दादांचं दर्शन घेतलं, छान सगळ्यांची गप्पा बिप्पा झाल्या.
वाह! हं.
10, 10:15 तिथून आम्ही निघालो लगेच. एक किती एक 10-5 पावलावर लगेच तिथं हायवे आहे, हायवेला येऊन थांबलो एक 10 मिनटं आम्ही.
वाह! हां, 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 हां.
10 मिनटं आलो तर एक स्कॉर्पिओ उभी होती, म्हणजे अशी ओळखीच होती.
हां, हां, हां.
मग तिथून त्यांनी मिस्टरनी हात केला, तर म्हणे कुठे जायचे तुम्हाला?
हं. हं, हं.
म्हटलं आम्हाला इकडे संगमनेरला सोडलं तर बरं होईल. माझ्या मुलाच्या वयाचाच होता, शर्मा म्हणून नाव होतं त्याचं, छोटं बाळ आणि त्याची आई होती.
अच्छा.
मग त्यांनी आईला विचारले की आजी दिसत आहेत, त्यांना घ्यायचं का गाडीत?
ओह!
घे म्हणे. मग आम्ही दोघं होतो, हे त्यांना दिसले नाहीत. मग ते म्हणे एक जण आहे का दोघं आहेत?
हां, हां.
म्हटलं आम्ही दोघं जण आहे, आम्हाला संगमनेरपर्यंत सोडलं दादा तर बरं होईल. तुम्हाला जायचं कुठं आहे?
हां.
म्हटलं आम्हाला जायचं आहे पुण्याला. तर पुण्याला सोडतो म्हणले तुम्हाला मी. म्हटलं अरे वा.
बापरे!
हां, मग त्यांनी आम्हाला तिथं बसवलं ताई, त्या मठाच्या त्या रोडच्या तिथं आम्ही बाहेर आलो.
अरे वाह!
आम्हाला बरोबर त्यांनी 2.5 तासात नाशिक फाट्याला व्यवस्थित सुखरूप आणून सोडलं. म्हणलं जसं स्वामींनी आपल्यासाठी गाडीच उभी केली, इतका छान अनुभव आला ना मला, खूप अनुभव आला छान.
वाह! बघा. किती सुंदर!
मग काय, खूप म्हणलं जायची सोय महाराजांनी केली, तशी यायची पण सोय केली आणि व्यवस्थित आम्ही आलो.
खरंच. खूप सुंदर. केली.
इतकं मला जो बरं वाटलं ना.
किती
होय ना,
खूप छान ताई, किती सुंदर अनुभव.
मग काय, किती सुंदर. होय ना, खूप छान अनुभव आणि व्यवस्थित आणून सोडलं आम्हाला त्यांनी, इतकं छान वाटलं ना.
खूप छान, खूप छान. नाव सांगायचंय ताई तुम्हाला? नाव सांगायचंय?
नाही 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 नाही, नाव नाही सांगत मी, परत पुढच्या अनुभवाला नाव सांगेन.
बरं. नक्की, नक्की ताई मी शेअर करते हां.
काय, ओके. हो हो हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
Okay okay.